Hello friends, the food for हंगरीच्या पाटील्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सध्या उन्हाळा खूप वाढला आहे आणि त्यामुळेच काही खाण्यापिण्याची इच्छासुद्धा होत नाहीये. पण जर ताटामध्ये काहीतरी चटकदार असेल तर भूकसुद्धा लागेल आणि दोन घास एक्स्ट्रासुद्धा जातील. म्हणूनच मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेली आहे छान अशी चटकदार खमंग कैरी. ही ना खमंग कैरी ही खमंग काकडीपासून इन्स्पायर आहे आणि खमंग कैरी करण्यासाठी मी छान तोतापुरी कैरी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून तिला चिरून घेतलेली आहे आणि चिरलेली कैरी मी किसनीवरती घसा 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 घासून घेतलेली आहे आणि त्याचा किस करून घेतलेला आहे. आता आपला कैरीचा किस एका टोपामध्ये मी घेतलेला आहे. त्याच्यावरती किसलेलं ओलं खोबरं टाकलेलं आहे. किसलेलं ओलं खोबरं टाकल्यानंतर त्याच्यावरती भाजलेल्या शेंगदाण्यांची भरड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यावरती मी घेतलेल्या आहेत 3 ते 4 बारीक चिरलेल्या मिरच्या, खूप सारी हिरवीगार कोथिंबीर, नमक स्वादानुसार आणि साखर सुद्धा चवीनुसार. आपल्याला त्याची टेस्ट बॅलन्स करायची आहे म्हणून हे सर्व मिक्स करून घेतल्यावरती आपण करणार आहोत छान अशी फोडणीची तयारी. फोडणीसाठी मी तेल घेतलेलं आहे 1.5 ते 2 चम्मच. मस्त गरम झाल्यावरती त्याला गॅसवरून बाजूला केलेला आहे. त्याच्यावरती खूप सारी जिरे टाकलेले आहेत, थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि भरपूर असा हिरवागार कढीपत्ता टाकलेला आहे. फोडणी इतकी कमाल तडतडली आहे ना, ती चुरचुरणारी फोडणी मस्तपैकी मी कैरीच्या मिश्रणावरती ओतून घेतली आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतली. मिक्स करतानाच इतका सुंदर वास सुटला होता त्याला, माझं तर जिभेला पाणीच सुटलं आणि म्हटलं आता पटकन एका डिशमध्ये आपण ही आपली खमंग कैरी काढूया आणि पटकन जेवायला बसूया. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या किचनमध्ये ट्राय करा. खूप सुंदर, खूप टेस्टी, कमाल बनते. आणि बनवायला उठताच आहात तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की खमंग कैरी कशी बनली आहे ते. आता तात्पुरतं खमंग कैरी एन्जॉय.